न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज जे आमची आयप्पाची जत्रा भरलेली आहे, तर आम्ही थोड्या जत्रेत चाललो आहे. तर बघू शकता, हा पण माझा एक मित्र आहे आणि अजून दोन जण येतात. ते तुम्ही हे बघितलं असेल एका ब्लॉगमध्ये. तर आता चला आपण जाऊया त्या दादा घरी जाऊ. चल मग मला लाज वाटते का कडायला कधी पण एवढी. ओमकार कुठे आहे रे?
ओंकार तो ठीक आहे.
हा निके, सॉरी, मला ते निके ओमकार आणि निके मध्ये नाही लय फरक पडतो. दादा काय करते रोज रे बताला काय उघडा तर उघडा, उघडा तर उघडा.
उघड आहे, उघड आहे.
तुला कोणी उघडायला सांगितलं होतं का बघ? नाही तर काय. तर हा एक दादा आमच्यासोबत येणार आहे आणि हा तर तुम्हाला माहिती आहे.
येऊ.
आवर पटक्यान, आखी पब्लिक तुला उघडीमध्ये बघते.
हा पण आहे.
हा पण आहे, हा आहे. त्याची गर्लफ्रेंड सोडून गेली ते मी बघितलं असेल एक ब्लॉग.
हा, माझी गर्लफ्रेंड सोडून गेली, माझी गर्लफ्रेंड परत बनलेली आहे.
त्याला कोण देणार आहे गर्लफ्रेंड?
हा,
दाखव फोटो बिटो दाखव गर्लफ्रेंडचा.
पण तू तुझ्यासारखी तर भेटणारच नाही मला.
नको मला मी सांगू.
तुझ्यासारखी तर भेटणारच नाही. तुझ्यासारखी बाई, तुझ्यासारखी माझी, तुझ्यासारखी पोरगी मला भेट नाही.
हा ऐक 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 ओके ओके. पहिली बात म्हणजे मला गर्लफ्रेंड गरजच नाही. मला गर्लफ्रेंडची मी आधीच लागत नाही. तुमच्यासारख्या सपोज करतच नाही.
हा,
आवर पटकेन दादा, तू नको.
आंघोळी केली, निघालो.
आता शाबा कर. सकाळपासून आंघोळ नाही केलीस?
सकाळी पण केली.
बरे बरे, जा आंघोळ करून ये, जा पटकन.
हे तिकीट किती रे? एकाची एकाची.
शंभर.
हा तिथे एकाची शंभर तिकीट आहे.
मग तू किती घेतले? दाखव.
डान्स येत ना दादा आज? डान्स येत ना आज?
काल पण होते, आज पण आहे.
मग आपण डान्स बघत आहे यांच्या यांच्यासारखं बसायचं ना काय कशामध्ये
हा आपल्यासोबत नाही येतो, येतो बोलला, आता जातो का?
येतोय.
येतोय तो आपला.
असा वाजवेल ना मी आता.
आता येतोय. आता मम्मी बोलली प्लॅन, आता मम्मी बोलली
यांचं काय चालू आहे तुमचं? काय चालू आहे काय
मला येऊन बोलला काय माहितीये
प्लॅन कॅन्सल आहे.
काय?
का?
मम्मी बोलली प्लॅन कॅन्सल आहे.
मी नाही येत आहे. मी नाही अरे आता मम्मी सांगते मी जबाबदारी घेणार नाही, आता याची घेणार नाही मी.
हा दादा, आम्ही त्यांना त्याला वाटलं, त्याला काय वाटलं आम्ही दोघं नव्हतो काय.
येऊन काय बोलला माहितीये का? नाही, मी नाही येत आता, मी मम्मी सोबत चाललोय.
मम्मी बोल मम्मी बोलली मी नाही येत.
हा बघ बघ बघ, म्हणजे आता आपल्यासोबत येतो.
मग पप्पाचा प्लॅन कॅन्सल झाला. पप्पाचा प्लॅन कॅन्सल केला.
मम्मी नाही येत तर आपल्यासोबत येतोय आता.
पप्पाचा प्लॅनच कॅन्सल झाला.
चल मग मी पण जातोय घरी.
पुढं हा ना, तू पण आवरून येतात बरं. तू काय करतो टायासोबत?
पैसे.
काय टायाचं आता ऑपरेशन करतो का काय तू?
मग काय तुझं ऑपरेशन करू?
नको, गरज नाही मला.
हा मग
तुझं माझं तुझे माझं ऑपरेशन केलं, मी वरती जायचं ढगामध्ये, तर गरजच नाही मला ऑपरेशन तुझ्या.
हा मग तुला म्हणूनच तर पाठवतो ना.
नको नको पटकन,
तुला पाठवतो ना मी नरकात.
मला नरकात नाही जायचं.
तुला नरकातच पाठवतो.
अशी पण मी पाप केलेच नाही नरकात जायला.
हो.
आपण खूप मदत केली, खूप कर्म केले.
आजी येते ना तुझी?
काय
हा नाही.
आजी पण येते ना? हा,
तू काय करतोय काय?
आंघोळी येते.
पाणी म्हणजे तापले तरी याला अजून गरम पाणी पाहिजे दादाला.
हा
हा म्हणजे मला शॉक लागून मारायचंय का हात घालून बघ.
आणि एवढं.
लगेच मारणार आहे, सिरियस होतो मी घालतो.
हा तू घाल ना, माहिती का बोलतोस तर घालून दाखव आताच्या आता, चल.
सिरियस होतो, एवढा सिरियस होशील तेवढ्यात काय बस.
हा घालून दाखव, घाल एकदा.
नको रे, जाऊ दे.
नको रे नको, तुझ्यावर येईल ना, त्याच्यात काय एवढं. आई तुम्ही एकदा आमच्या शाळेमध्ये रूम बघायला आलते ना,
तो व्हिडिओ बनवतोय.
तुम्ही आमच्याकडे पाणी पण घेतलं होतं बघा चार्जिंगसाठी.
हा.
मग रूम का कॅन्सल केला मग तुम्ही तो?
त्याने नाही ना दिला आम्हाला.
अच्छा
आम्हाला इकडे सांगितलं
मला इथं बंद कर बटन आधी.
केलं बघ.
अच्छा बटन बंद केलं का?
दिसतंय का?
तर आता थोडं वेळ बघू. दादा तो सेट लावून गेला मग तुझा, तो सेट लावून गेला निखिल.
जाऊ.
सेटचा वास येतो त्याच्या करता. अय निखिल, अय निखिल,
आताच काय
माहिती आहे
ते बोल पाण्याने मारतात.
आवर तू, घ्या आंघोळ करून पटकन मग. हा हा आम्ही तर हाय बाहेर. तर मित्रांनो आता आपण थोड्या वेळाने भेटू डायरेक्ट. तो आता गेलाय आंघोळ करायला आणि मी पण जरासा सेंट मारून येतो. कुठला सेंट ते काय माहिती कुठला, त्याची गरज नाही आपल्याला. सेंट लावून घेतलं तसं बरं आहे. घेतला मारून, बाय. आता भेटूया आपण थोड्या वेळाने डायरेक्ट सगळ्यांना आवरल्यानंतर. Bye bye. तुला असतोच कशाला रे?
काय लागतंय हे पण उघडा. चल.
आता का कोणी आंघोळ करत नाही का? सगळेच आंघोळ करतात, मग लाजायची काय गरज याच्यामध्ये तुला आता? आता तू पण करतोस ना आंघोळ, मी पण करतो आंघोळ.
हो, मी दोन टाइम करतो.
नाही तर काय, घे पटकन कपडे घालून चल. लाजतोस, लाजतोय का रे?
हा,
गाणं ए उद्या पण गेले आंघोळ करायला.
बसलाय तिकडे जाऊन.
आंघोळ करता त्याची मम्मी बोलली, आता त्याच्या घरी गेलतो मी. झालं बा तुझं बघून उदय पण गेला आंघोळ करायला लगेच. तू जिमला जातोस तर तुझी बॉडी कुठं दिसत नाही?
उतरली कुठं सोडली मी सहा महिने कुठं जिम जातो.
उतरली कसं उतरत नाही ना बॉडी लगेच.
कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम आहे मला.
अच्छा
जिम बंद केलं मी.
आजची लास्ट दिवस आहे जत्रेचा ना? का रे आता?
तुम्ही गेला तर तुम्हाला माहिती.
हा निघतोय आता आम्ही सगळे. चला उद्या लग्नात चाललंय तसं काही नवीन कपडे घालून चाललंय. <laughs> चल जाऊ दे.
औषधासारखा वास.
दीदी येतीस का तू?
मी मम्मी
आज लास्ट दिवस आहे.
बारा वाजता जायचं.
तसं ते राहते पण आज लास्ट म्हणजे मंदिरात जायला हवं.
हा तर मित्रांनो आता आम्ही चल रे, बाद झालं नको यार.
पप्पा जातो. हो.
चल पटापट. तुला घेतलाय घेतलाय तर तू लग्नात नाही चालला न आलेला बरा तो. चला पटकन आता.
मी बोलत नाही त्या संग.
कोणासोबत रे?
काय काय झालं?
बाबू संग.
नशीब वाचले ते
<laughs>
नाही.
कोण कुत्रे?
चल.
मी वाचले एकदा सगळं, ती सावली आहे ना,
नाही, तुम्ही कशा कशात बसणार आहे?
सगळ्या
हा
पैसे आहेत का?
पैसे आहे का?
सगळ्या
बाबा, आम्ही नाही बसणार कशात, आम्ही इथं फिरायला येणार आहे.
आम्ही राहून मला बघणार.
आम्ही नाही छोटे बसणार बसणार कशामध्ये.
अरे चालू तर कर.
चालूच आहे ते बघ, चालेल, मला माहिती आहे कसं आहे.
रे
नाही तर चेहरा गोराच आहे, नको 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 गेला तुझा चेहरा गोरा गोरा.
हे चले.
छोटा पॅकेट बडा धमाका येतो. तू काय चेहरा दाखवतात तुझा?
ए
तुझा ब्लॉग बघून तुला कोणी बघणार आहे का? चल जाऊ दे आता पटकन भूते. याला उद्या व्हाईट शर्ट घातलाय, आता त्यांनी व्हाईट पॅन्ट घातली.
आ रहा है क्या?
पाच मिनिट
नहीं, आयुक्त
गाडी मस्त आहे ना रे गाडी.
गाडी घे ना, जाऊ सगळे एकदमच.
ती गाडी एवढी एवढी त्याच्यात काय होणार आहे?
पण गाडी मी चालवणार, गाडी मी चालवणार.
हा तू गाडी चालवशील तू?
हा
हा सायकल चालून दाखव मला.
चला मी आणू
बघा
मद्रास जातो.
तर आपला फायदा होतोय ना त्यांच्यामुळे.
आज जेवण पण आहे.
जेवायचं का जेवायचं का जाऊन?
मला माहिती कधी मी जेवलो नाही, कसं जेवण आता आपल्याला माहिती नाव नाही ठेवत, पण आपल्याला कसं माहिती नाही.
चांगलं असतं
मला काय माहिती.
नाही, तू बोलतोस ना म्हणून बोललो, नाही तर कोणी नसतं बोललं. गर्दी बघ किती, कसला बॅनर लावले तो रे
अरे गेट पासून बाजार मार्केट
पूर्ण ना. आता इथे मध्ये असेल ना.
मध्ये काळोख मध्ये काय नाही. इथं सोडून इथं मार्केट आयप्पा कुठे इथं मार्केट ठेवतो.
हा आहे प पुढे इथे मध्येच येतं
इथे पॉइंट आहे
एन आर सी स्कूल बघितलंयस ना?
ते वाड्या झाड, तो झाड दिसतोय काय?
एन आर सी स्कूल मग त्या ग्राउंडला
हा हा
तिथे एकदम मोठा भरला.
अय्यप्पा.
याला माहिती काल गेला असं माहिती नाही का?
अरे मी इकडे गेलतो फक्त, इथे गेलतो मी समोर.
कुठं ग्राउंडला नाही गेलास?
न जायचं आपण तर ग्राउंडला पण जाऊ. ग्राउंडला अजून एकदा पण नाही गेलो मी.
ग्राउंडला
लवडा पण
गर्दी बघ ना किती यार.
ऍप मध्ये छोटे पोरं असले ना, आम्ही आमच्या शाळेतले पोरं नाही माझ्या संग, नाही तर मी कसं करतो माहिती का?
हा हा ते ना आम्ही मग तसंच करतो कधी कधी.
जास्त पोरं नाही ना भेंडी आमच्या संग.
शाळेला पिटीला गेलो ना, पिटीला तर आम्ही पिटीला करतोच. इथं इथं जायचं का? इथं जायचं का पुढं?
बाबा
पुढं जायचं, इथं जायचं पुढं.
ए, साप साप आपला ए साप,
पाहिला पिपराच आहे ना, नकली आहे
साप नाही ते दुसरं.
नकली साप.
त्याच्या अंगात टाकले.
तो. नाही त्याला, त्याला नाही घाबरतो, त्याला नाही घाबरतो, दुसऱ्याला घाबरतो.
मी काल घाबरलो. अरे मी घाबरलो, मी आपला मोबाईल मध्ये दत्तन पायावर आला.
हा हा इथं पण एक जत्रा भरली पण ना.
हे बघ,
हे बाहेर बघ, आई शपथ मी घाबरतो कधी कधी.
हे बघ,
धागा इनवेजिबल धागा आहे त्याला, इनवेजिबल धागा.
फक्त दहा दहा
तू पण घाबरला बघ, आपण घाबरला. कुठे
नाही ते माझ्या अंगावर आणत होते त्या बघ लेजर.
लेजर गन ना पुढे बघ, ती इथं आहे.
हा हे बघ, इथून मारते कोणतं कुठे गेलं बे?
जातोस
हे लेझर कुठं?
हे तवा बिवा घ्यायचा.
दादा इथून मध्ये स्टार्ट होतोय, मध्ये जायचं ना आता?
आता काळो काय मध्ये?
आता बीच में बंद बंद करा का?
हा हा.
मध्ये काळो काय ते?
तर मित्रांनो अजून नाही, पुढं पण आहे, तर आपण पुढं जाऊन भेटूया. चला, मला नव्हतं माहिती कधी.
हे बघ फुगे.
बघ किती मोठी जत्रा भरली.
फुगे, केसावर फुगे.
तर आमचा मित्र गाणं बोलतोय, तुम्ही बघू शकता.
फुगे घ्या, फुगे ना घे ना मग.
हा
केस केस काप तुझे डोक्यावरचे आणि दे फुगा घेऊन एकदाचा.
व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ बंद
हा चल चल चल.
काय
हा थांब ना, करतो पुढं. ये चल.
एक कुठं आहे रे?
काय?
तुला तरी माहिती आहे का पुढे तो काय पाच मिनिटाचा रस्ता फक्त ना दादा?
अरे इथून जवळ.
जवळ पाच मिनिटं लागतात.
ए नशी शाळा कुठली आहे?
हा कुठली म्हणजे
ए नशी शाळा कुठली आहे? मग माहिती नाही अजून, कधीच आलो ना अजून.
ठीक आहे ना, शाळा दाखवतो.
ही कुठली ही शाळा आहे का?
ती नाही इकडे
आता एन आर सी गेट आहे ना? हा एन आर सी ग्राउंडचा गेट आहे ना?
हे ग्राउंडचा गेट हा नाही बाबा, तो नाही का ते तोडतात ते बघ, तो गेट हा.
हा मग हा तो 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 का? हा हा. किती अंधार आहे पण इथं.
तिथं विजय बँक होती बघ ती.
हा तर अजून खूप लांब आहे ना होतंय.
मी दिसत पण नसत व्हिडिओ मध्ये.
दिसतोय दिसतोय. तू काळा असला तर काय, फ्लॅश आहे ना आपली, जिंदाबाद.
माझ्या नको
<laughs> तो कुठे गेला?
दादा.
हा बाई इथे.
नका रे, आता हातबीत पकडून जायचं पण पुण्यात.
हा हा सगळ्यांनी खांद्यावर हात टाका, हात टाकायची गरज नाही एवढे.
मी
तर अजून खूप अजून मध्ये पण आहे जत्रा ना?
हा
नाही तिथनं सुरू आहे पुढे.
मध्ये मोठी आहे ना, मध्ये कधी खेळलो नाही.
तर बघ ती लाइटिंग दिसते का पुढं तिथं?
हा हा हा. अच्छा तिथून आहे का? तर आपण जाऊ तिथे जाऊ. चला तर डायरेक्ट पटापट.
तर वाजत गेलं असतं.
पाम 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 का भोंग्यामध्ये तुम्ही काय आता पैसे घालवता का काय?
हा
मला इकडे माहिती नाही म्हणून तुझी मम्मी बोलत होती ना, लागली स्टार्ट झाली ना.
तर बघ
मग माहिती असतं तर मी इकडे आलो असतो पैसे घेऊन ना सकाळीच.
मग इकडे तेवढी मोठी जत्रा आहे बघ आता.
तर मला नव्हतं ना माहिती.
आतमध्ये पुरा ग्राउंड भरलंय, अशी थोडी पण जागा नाही.
अच्छा म्हणजे मी पहिल्या पहिल्यांदाच आलो इथं, ती पाठीच जातो मी.
फक्त हात पकडा, जायला भीती वाटते. एक राहायचं तिकडे आणि एक राहायचं इकडे.
नाही ना, सगळे एकत्र जाऊ.
काय नाही, सगळ्यांना घर माहिती आहे.
घरा नाही पण भीती वाटते रस्ता नाही.
हा ते पण आहे.
अच्छा
तू कृपया करून धक्का नको देऊ.
कोण धक्का देतो तुला?
यो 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 आकाश दादा
ओमकार, आकाश दादा.
अरे मी धक्का दिला, याला धक्का दिला असं ना, तू तिकडे दिलास, मी याला धक्का देतच नाही.
तुझा हात माझ्या खांद्यावर आहे.
झाली चालू बघ, चालू झाली बघ सगळी जत्रा.
त्या फुगे दिसतात ते.
तेव्हा फुगे, छोट्या पोरांचे फुगे घ्या, फुगे केसाव फुगे. हा पण गेट आहे जुना ना इनसीचा.
हा असं तिथंच आहे, तिथंच.
अच्छा इथून कुठून जातो रस्ता, कुठून जातो हा?
हा हे पिप्पानी नगर, पिप्पानी नगरच ना, दुकानं पण नव्हती, तिथून होते, पुढून होती दुकान.
अच्छा काय? अच्छा अरे मी पहिल्यांदा आलो इकडं.
आज इथंच कमी जत्रा भरली.
एन आर सी स्कूल केवढं मोठं असतं ते बघ.
हे मध्ये एवढं मध्ये लागतो सोना स्कूलला
हा, मग केवढा मोठा आहे एन आर सी स्कूल.
आधी आकाश या शाळेत होता ना.
कसं जातो मी?
यो बघ, हा यो दादा.
नको आलो इथं रे, पहिल्यांदा आलो मी. अच्छा
सगळ्या शाळा साडेपाचला सुटतात, आमची शाळा सहा वाजता सुटते, एन आर सी सहाला सुटते.
अच्छा
ए, चला द्या आईस्क्रीम आईस्क्रीम.
आमची पण पहिले झालं, आमची पण ना पहिले सहा पंधरा सहा सुटायची पाठी शाळा, पण थंडी आल्यानं लवकर होते. झाली स्टार्ट जत्रा इथून मधून ना सहा सहा पंधरा पाटील तर जत्रा स्टार्ट झाली ना.
की तुला सोडायची?
ऑल
चल ना, झाली ना
पोरं पण दाखव आपले.
बघ, झाली स्टार्ट जत्रा बस का. अरे मध्ये तर खूप जात अरे अजून आहे या साईडला कधी मी येतच नाही एवढं.
हा हे काय आलं इथं?
भाऊ आता असे स्टार्ट झालंय.
ते काय ते दिसतं ना, ते चालू झालं.
अच्छा हा हा
फिरते बघा, तो सगळ्यात मोठा. त्या किती काय तो पण आहे.
चल ना जाऊ ना मध्ये. अच्छा किती गर्दी आहे बघ ना.
जायचंच आहे आपल्याला, तो ग्राउंडलाच आहे.
चल बोल,
अरे ते बघ, ते इथं किती तिकीट असेल त्याचं रे?
चल ड्रॅगन मध्ये बस.
फोटो काढायचं, व्हिडिओ काढ.
काढतोय ना व्हिडिओ.
ए चला इथून.
कुठून जाऊ चला ना. हे किती मोठी जत्रा आहे ना. घेतो का आता तुला?
चल, ते जागा कुठं जायला? चल बघूया.
तिकडून जागा आहे पुढून, चल आता. किती किती
हे पाचचा गेट नाही ना ओपन?
हा काय
हा गेट नाही.
बाय, मी ड्रॅगन मध्ये बसणार आहे.
कशामध्ये
ए बाई, यो मोठा सगळ्यात
सगळ्यात ना? मी पैसेच नाही आणले आणि मी दुसरीकडे गेलतो जत्रेला म्हणून आज.
असं होतं रे. पॅराशूट वरून
तर मित्रांनो मेन जो आहे तो आता चालू झालेला आहे. ही एनर्जी पहिल्यांदा बघितली, एवढी मोठी असते, एवढी मोठी असती म्हणून.
हे पण येणार दिसतं. हा हे ग्राउंड येणार दिसतं.
छोटा ग्राउंड आहे भावा, अजून ट्रायल बाकी.
आई शपथ, बघ मोठा बघ.
हे बघ, येतो बसायचा निकेल बॉल बसायचा
त्याच्यात नाही मग त्याच्यात
किती तिकीट असेल याचं? किती तिकीट असेल?
असं.
आता मला माहिती आहे.
ती पैसेच नाही आणले आता तुम्ही बसलो होतो, आता मला बसायचं होतं तसं पण.
बसायचं का देऊ
काय जाम
तू दिल्यावर नंतर मम्मी देणार नाही मला का? मम्मी पाचशे रुपये दिले सकाळी मला आज.
अरे आता हे थांबवतात ते.
नाही चालतं.
असं आहे म्हणून तर
दे कधी दे, द्यायचं नाही ते जाऊ दे.
हे शाळेतले पोरं लय झाले ना, हे पुरा ग्राउंड पळवतात, मग वर्गात घेतात.
नको बघ तुझे कसे आहे. अच्छा
शाळा आहे.
हे बाई ही शाळा,
खायला आज गर्दी कमी.
तर मित्रांनो आत्ताशी स्टार्ट झालेली आहे इथं, तर अजून खूप पुढे आहे, तर बघा नीट तुम्ही नक्की बघा.
इथं मंदिर आहे.
पाय पडायचं का नाही?
तर जाऊ पाया भरून जाऊ. ही एनर्जी एवढी मोठी आहे.
काय उडालं? चप्पल कुठं आहे? चप्पल आहे त्यांच्या पायात.
काय करायचं मग, जायचं का नाही?
जायचं का नाही?
कुठं?
आता लाईन लावायला
पाय पडायला
अरे रांग आहे.
पण जत्रा आहे,
लांब.
मग राहू दे, राहू.
लाईन लावायला पण बना, पाया पडायला पण लाईन लावायला लागल. तर बघ
पाय पडायला बोलत काय कसं
काय नाही त्याच्यात बघ.
चला डायरेक्ट खेळायला.
सगळ्यात मोठा तो आहे ना, सगळ्यात मोठा तो आहे ना.
हा चले
हा
जा तू पण बस ना, चल ना आमच्यासोबत, तू बस ना, जा ना.
नाही पागल आहे का?
चल दादा.
नाही.
अरे मला उलटी येते.
काय होत नाही, उलटी सण कर कधीतरी.
तुला त्या मम्मी ए हा ब्रेक डान्स पण आहे ना.
ब्रेक डान्स,
ए ब्रेक डान्स मध्ये बसू चल.
ब्रेक डान्स
म्हणजे
येतोस का?
याला पण घ्यायचंय का?
दादा मी आहे खाली, दादा मी खाली बरं, तुम्ही दोघं जा, आम्ही नाही आलो बसाय.
खेळणार नाही ना मग त्या ड्रॅगन मध्ये
तर मित्रांनो किती मोठा आहे बघा तुम्हीच, किती मोठा आहे ना तो. ते काय काय बनायचं पहिली गोष्ट
ब्लॉगर
बनवते ब्लॉग मी.
शंभर दोनशे रुपये गेले तरी शंभर रुपये वाचवणार होतो.
एवढी मोठी होडी आहे म्हणा, तिथे छोटीच असते गेटवरती.
काय मग आता
आई शपथ किती मोठी आहे बघ ना.
वेडे आता वाटतं पडल ते. जा तिथं गाड फाटते इथं,
मी जाऊ का?
जा तू जा, आम्ही नाही जात आपण. हा नको नको, किती लय तिकीट असेल मागचे तर
गाड फाटायली.
ते ब्रेक डान्स मध्ये बसशील का?
नको. तर मित्रांनो लय मोठा आहे इथं, तुम्ही बघू शकता.
ते बघ हे.
अय तू चाललाय ना
व्हिडिओ काढू का?
काय
व्हिडिओ काढू?
जा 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 पुढं.
अंदर, पण नीट काढा. दोन मिनिटं फक्त.
आता काय करायचं?
उदयनी मस्त पैसे ठेवले त्याचे जपून.
आपण खाऊया काय
हा
त्याच्यात बसणार आहे.
ते किती तिकीट असेल याचं दादा?
हा
किती तिकीट असेल याचं?
मला काय माहिती.
यार इथल्या इथे फिरतं, इथल्या इथे फिरून फायदा नाही याचा ना काय. तर आम्ही तर काय बसणार नाही, कारण मी तर मोठा आहे आणि इथे खूपच गर्दी आहे. तुम्ही बघा, तुम्ही जाऊन आला ना त्याच्यामध्ये. तर मित्रांनो खूप गर्दी आहे, की तुम्हाला पण यायचं असेल तर येऊ शकता इथे.
हा
पण
ऍड्रेस सांग.
ऍड्रेसची काय करायची, लोकेशन बरोबर शोधतात ते काय एनआरसी शाळा दिसते, नाव दिसतं एवढं, ते शोधतील बरोबर ते लोक.
ऍड्रेस सांगायला लागतो रे अड्या.
हॅलो, उद्या परवा बघू.
नंतर दे ना डिस्क्रिप्शन मध्ये देईल ऍड्रेस, ऍड्रेस नंतर डिस्क्रिप्शन मध्ये देतो.
हा हा चालेल, चल बाय.
तर खूपच गर्दी आहे रे इथं. काय जत्रा झालती पण इथं बोलतात की इथं काहीतरी भूत बंगला किंवा काहीतरी आहे, ते आम्ही तेच बघण्यासाठी आलो इथं. तर दादाची पण टरकते बघू शकता.
नाही मी नाही घाबरत नाही.
तर बघा इथं खूप अंधार आहे सध्या तरी, इथं खूप अंधार आहे. म्हणजे इथं जे बाजूला जत्रेच्या इथंच आहे.
हा
काय करतं अजून मग जायचं का जायचं आपल्या पाठी वापस रिटर्न. गाडी पण आहे काय
मी केलं कसं बघितलं का?
तर ही काय म्हणजे एनआरसी शाळा आहे, पण बघा
मी केलं कसं ते बघितलं का?
मी नाही
ही एनआरसी शाळा आहे तशी. तर तिथं खूप काळोख आहे, म्हणजे इथे कोणाकोणाची घाबर करकते तर कोणी सांगत नाही.
माझे नाही डरकत. हा कोण आहे?
हा समजला समजला, अरे समजलं आम्हाला बाबा, गप्प शांत.
हा कोण आहे रे? हा कोण आहे?
तर ही जी आहे ना मित्रांनो एनआरसी शाळेचा पाठचा पाठची साईट आहे. इथं टो आपण टॉयलेट वगैरे पण पाठी येणार आहे पण.
हे समोरची साईड आहे, पाठची साईड. कोण टॉयलेट आहे?
हा हे टॉयलेट आहे नीट बघ, थ्री तीन खिडकी पण टॉयलेटच्या बघ, आहे का नाही?
कुठे आहे रे?
शाळा शाळा आहे.
टॉयलेटच्या खिडकी ती. तर ना एन आर सी गेटची पुढचा पुढचं पुढची साईड आहे.
पुढची साईड आहे.
इथून एंट्री होते ना रे,
पुढची जायचे
इथून एंट्री होते, बघू शकता मित्रांनो.
किती?
आणि खरं म्हणजे ना भूतबीत काही नसतं, हे नुसतं आगवा फैलवल्या गेल्यात. एक वेळ चोर बीर चोर वगैरे असू शकतात तिथे,
आगवा नाही, अफवा.
गोवा हा गोवा गेला.
पण भूतबीत ना नसतं इथं. बघा इथं किती अंधार आहे बघा.
कोण ओरडलं नाही, फक्त आवाज आला, आवाज आला.
हे लोक घाबरायचं काम करतात, ओरडलं तर मी स्वतः बोलतो.
तुझ्या आईला धावला मी लवड्या, तुझ्या आईला धावला मी. हा
तर मित्रांनो ही जी आहे ना एन आर सी शाळा खूप मोठी आहे ती.
माझे
एन आर सी शाळा वॉचमॅन बसले बघ इथं. अटकत होता म्हणजे, आणि बघायला चालतो पण काही नसतं भूतबीत.
धावला मी भूताला.
आणि बघा आम्ही वापस पुढच्या रस्ते, हा पाठचा रस्ता आहे, आम्ही आलेलो आहे या रस्त्याने शॉर्टकट.
कट कसं करणार रे?
एक मिनिट सांगतो. तर जत्रा वापस दिसते आपल्याला. आम्ही तसं आता घरी चाललोय मित्रांनो डायरेक्ट.
आपला मेन दादा मागे राहिलेला आहे.
आकाश दादा आकाश पाताळे करून तो आकाशातून आला वरती.
आकाश दादा आगे बढो.
हा तुम्हाला साथ आहे. तर मित्रांनो भूतबीत काय नसतं. आणि प्लस जसं मी फिरायला गेलो पण बोलतात तिथं की भूत वगैरे आहेत, काही नसतं असं. म्हणून प्लीज अशा आगवानला
आगवा नाही रे, अफवा.
हा अफवानला अफवानला बळी पडू नका आणि घाबरू अजिबात नका.
जरा नीट बोल. उच्चार नीट वापर.
तर बघा तर चालू आहे, डोळे चमकत दिसतात. ती माझी मांजर आहे, ती मला वाटतं भूताचे डोळे ती मला वाटेल असे, पण ती मांजरी डोळे होते. बघा मित्रांनो डबल आपल्या जत्रा दिसते. हा इथे पण हा गेट आहे, हे बघा इथून इथून पण एंट्री होते, तिथून पण एंट्री होते.
एवढं चांगलं दिसतं म्हणतो.
तर मित्रांनो हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. आणि की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.